अपघातात मृत्यू झालेल्या वडिलांचा अंत्यविधी उरकून परतताना मुलाचाही भीषण अपघातात मृत्यू झालाय. सोलापूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुजरात येथील एक कुटुंब हे बंगळुरू इथं गेले होते. परत गुजरातकडे जाताना रेल्वेतून पडून वडील झंकार योगी यांचा मृत्यू झाला होता. झंकार योगी यांच्या कुटुंबातील सदस्य अंत्यविधी उरकून परत गावी गुजरातकडे निघाले होते. मात्र तेरा मे रोजी पहाटे कुर्डुवाडीवरून येत असताना वरकुटे गावाजवळ कार आली असता रस्त्याच्या कडेला असलेल्या एका लिंबाच्या झाडावर जाऊन कार आदळली. यामध्ये झंकर जोगी यांचा मुलगा हर्षद योगी जागीच ठार झालाय. रस्त्याच्या कडेला भीषण अपघात झाल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघाताची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी पोलिसांना दिल्यानंतर आनंद पवार, हवालदार अप्पा लोहार, सतीश इंगोले व रुग्णवाहिका चालक साजिद शेख यांनी तातडीनं अपघातस्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त वाहनांमधील मयत व जखमींना बाहेर काढून त्यांना करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.